सध्या महाराष्ट्रामध्ये हवामानात खूप बदल होण्याची शक्यता आहे, कारण आता साधारणपणे असं दिसतंय की एक डिप्रेशन बंगालच्या उपसागरात बनेल आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ज्या विभागात पाऊस कमी आहे त्या विभागात खूप पाऊस होण्याची शक्यता आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे बऱ्याच विभागात दोन चार दिवस.
हं.
साधारण याच्या तारखा एकतीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत असतील.
हां, हां.
पुढे पण चार पाच तारखेला हलका पाऊस बऱ्याच भागात होईल आणि नंतर मग पावसाचं वातावरण कमी होईल.
हं. हं, हं.
आणि सध्या बऱ्याच ठिकाणी उघडीप आहे. साधारण एक आज एकोणतीस तीस असे दोन दिवस थोडी उघडीप राहील आणि नंतर उद्यापासून मग हे सगळं वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल.
हो. हं, हं. तर सर हा आता
त्यामुळे शेतकऱ्यांनी हा नुकसानकारक पाऊस आहे.
हं, हं, हं.
शेतकऱ्यांना ज्या विभागात पाऊस आधी खूप झालेला आहे त्यांना हा त्रासदायक ठरेल.
हं.
ज्यांची पिकं काढणीला आली त्यांनी काढून घ्या असं आपण बऱ्याचदा सांगितलेलं आहे.
हो, हो, हो.
तर आता यापुढे शेतकऱ्यांनी अलर्ट राहण्याची आवश्यकता आहे.
हो. तर सर हा पाऊस आता किती दिवस राहणार? कोणत्या तारखेपासून आणि किती दिवस राहणार?
हा पाऊस साधारणपणे एकतीस तारखेपासून चार तारखेच्या दरम्यान राहील.
एकतीस पासून तर चार तारखेच्या दरम्यान, सप्टेंबर समजा चार सप्टेंबर.
हो, मूळ म्हणजे सप्टेंबरची सुरुवातच पावसाळी आहे असं आपण म्हणू.
हो का? आणि सर संपूर्ण जर आपण सप्टेंबरचा अंदाज जर पाहायला गेलो तर कसं राहणार सर?
सप्टेंबरमध्ये परतीच्या पावसाचा कालावधी समजला जातो.
हं.
सतरा तारीख ही परतीची हवामान विभागाकडून जाहीर केलेली तारीख असते, परंतु यावर्षी मात्र पाऊस वीस बावीस दिवस एक्सटेंड होईल.
हं. हो.
म्हणजे सतरा तारखेच्या पुढे वीस बावीस दिवस पाऊस असणार आहे असं वातावरण आहे.
हं, हं, हं.
आता बंगालच्या उपसागरात एकामागे एक कमी दाब तयार होते आणि ते जवळपास राजस्थानपर्यंत पोहोचतील आणि त्यामुळे मग राजस्थानमधून पावसाच्या परतीच्या प्रवासाला अडथळे निर्माण होतील.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे सप्टेंबर महिना हा थोडा वादळी असतो.
हां.
ख थोडे दोन तीन दिवसाची उघडीप आणि मग पुन्हा दोन तीन दिवसाचं वातावरण, अशा प्रकारचा पाऊस साधारण सप्टेंबरमध्ये असतो आणि तो होणार आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे बरेच कमी दाब, चार पाच कमी दाब तरी या दरम्यान तयार होतील. एखादं चक्रीवादळही तयार होऊ शकतं आणि त्याचा महाराष्ट्रावर, भारतावर परिणाम होईल.
हं, हं. हं.
त्याच्यामुळं या वर्षीचा सरासरीपेक्षा पाऊस जास्त आहे.
हं, हं. अ, सर तुम्ही दोन हजार चोवीसचा अंदाज सांगितला होता, तर त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की एकशे सात टक्के यंदा अ, बरसात होणार आहे.
अगदी तिथपर्यंत पोहोचणार.
हो. तर सर ब बऱ्याचशा भागामध्ये जोरदार म्हणजे बऱ्याचशा भागामध्ये लय पाऊस झालेला आहे सर. कुठे कुठे आता बरेचसे शेतकरी मला कमेंट करते की आमच्या भागामध्ये काही भागामध्ये मोठे पाऊस झालेले आहे.
हो, आता उघडीप पाहिजे त्यांना, पण आता उघडीप आपल्या हातात नाही ना, निसर्गाच्या हातात आहे.
हो, हो, बरोबर आहे.
आणि आपण यापूर्वीच अंदाजातच सांगितलं होतं की सरासरीपेक्षा जास्त पाऊस असल्यामुळे हे वर्ष गेल्या वर्षीची कसर काढून टाकेल, कारण गेल्या वर्षी बऱ्याच भागात दुष्काळ होता, पिण्याच्या पाण्याचे बऱ्याच ठिकाणी प्रश्न होते.
हं. हो, हो, बरोबर आहे सर.
पण आता ते यावर्षी नाही, सगळे मोठे पाणी प्रकल्प भा महाराष्ट्रातले भरलेले आहेत.
हो.
तर सर
आणि आता जवळपास पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा झालेला आहे महाराष्ट्रामध्ये.
हो हो बरोबर आहे सर. पण सर शेतकरी मित्र कमेंट करत आहे की जायकवाडी धरणाचा अंदाज कसा राहणार, समजा कधी भरणार जायकवाडी?
जायकवाडीचा स्पेशल अंदाज असा आहे की आता जायकवाडीला सध्या मोठ्या प्रमाणात नाशिक विभागातला आणि नगर विभागातला विसर्ग चालू आहे.
हो हो
त्यामुळे आता जवळपास साठ ते सत्तर टक्के ते आता याच विसर्गामध्ये भरणार आहे. आणि आता जे काही पुढच्या कमी दाबामुळे पावसाचं वातावरण तयार होईल त्यामध्ये सुद्धा ते ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे.
हो हो बरोबर आहे. हो हो हो
आणि यावर्षी जायकवाडी शंभर टक्के भरणारा तलाव असेल.
हो ना. ओके ओके धन्यवाद सर.
त्यामुळे सप्टेंबरमध्ये पूर्णपणे जायकवाडी सप्टेंबरमध्ये शंभर टक्के भरेल.
आणि इतर धरणं सर, समजा ते दुसरे धरणं आहे ना?
इतर धरणं मॅक्झिमम भरलेले आहेत.
हां हां.
आता मुख्य तलाव फक्त जे गाव पातळीवरचे किंवा छोटे तलाव बाकी आहेत तर त्यांच्या बाबतीत आता जो इथून पुढे सप्टेंबरमध्ये पाऊस होईल त्याच्यात बाकीच्या तलावांमध्येही पूर्ण क्षमतेचं पाणी येईल.
हां हां सर आता हा पाऊस एकतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर जोरदार राहणार ना?
एकदम जोरदार राहणार.
ओके ओके धन्यवाद सर.
ओके. धन्यवाद.